काल निवडणुका मित्रांनो पार पडल्या आणि आता सर्वांना प्रश्न पडलाय की मनसेच्या सीटा येतील किती आणि Manse सत्तेत बसणार आहे हे राजसाहेबांनी असं सांगितलंय, तर मग ती महायुतीबरोबर जाईल की महाआघाडीबरोबर जाईल, हा प्रश्न हा सर्वांच्या मनात आहे मित्रांनो. तर मनसे सीटा किती येतील यासाठी मी एक पोल पण टाकला होता, तर बऱ्यापैकी लोकांनी सांगितलंय की दहापेक्षा जास्त Manse सीटा येऊ शकतात. पण मला असं वाटतं मित्रांनो, सांगता येत नाही, आताचं वातावरण असं आहे की पन्नासही Manse सीटा येऊ शकतात, Manse सीटा तीस चाळीस येऊ शकतात, दहाच्या वरही येऊ शकतात किंवा दहाच्या आत येऊ शकतात. प्रश्न हा आहे की कुठली सीट येऊ शकते जी कन्फर्म आहे मनसेची, त्याबद्दल आपण आज बोलूयात मित्रांनो. एक पहिली सीट तर राजूदादाची, जी आपल्याला माहिती आहे, जी आधीही आली होती आणि आत्ताही येणार, कारण राजूदादावर प्रत्येकाचं प्रेम आहे आणि राजूदादांनी तसं कामही केलं आहे मित्रांनो. दुसरी जी जागा आहे मित्रांनो ती म्हणजे अमित Raj thackeray साहेब यांची, आणि ती मित्रांनो निश्चित जागा निवडून येणार. याचं कारण असं आहे की तिकडे लोकांना आता नवीन चेहरा पाहिजे होता, तरुण चेहरा पाहिजे होता आणि प्रत्येकजण आपण जर का मुलाखती पाहिल्या असतील, जे इंटरव्ह्यूज घ्यायला जातात, प्रत्येक चॅनलचे सर्वे करतात, त्या लोकांनी प्रत्येकाने सांगितलं होतं की आता अमित साहेबांना संधी दिली पाहिजे. आणि त्याचा निकाल जर का असं पाहिला तर अमित साहेबांचा प्रचारही होता आणि अमित साहेबांचा विजन प्रत्येकाला आवडतं माहीममध्ये, असं प्रत्येक जणांच्या बोलण्यातून दिसत होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनसेची तिकडे खूप मतं होती आणि त्यातल्या त्यात जे एकोणीस नंतर राजकारण झाले, ते जे काय पक्ष फुटले सगळे, त्याचे जे मतं आहे ते विभागली गेलेत. तर त्याच्यामुळे मनसेची कुठे मतं विभागली गेली, मनसेची मतं आहे तिथंच आहेत, उलट आपल्याला त्यांच्याकडून मतं जी जास्त मिळणार आहेत. तर अमित राज साहेब ठाकरे यांचं जी आहे सीट ती देखील कन्फर्म निवडून येणार. ही दोन सीटा झाल्या मित्रांनो. तिसरी सीट बोलली तर मित्रांनो आपली शिवडीची बाळा नांदगावकर साहेबांची ही सीट जी आहे ती कन्फर्म निवडून येणार, मी तुम्हाला सांगतो. याचं कारण असं आहे की तिथे आपल्याला मित्रांनो खूप चांगला रिस्पॉन्स होता, बीजेपी आपल्या सोबत होती, प्रचार करत होती आणि आपल्या पाठिंब्याला बीजेपी असल्यामुळे आपल्या त्यांची काही मतं प्लस जी आता दोन हजार एकोणीसचं राजकारण त्याच्यामध्ये मतांमध्ये प्रत्येक ठिकाणी फरक पडला, तो मनसेच्या पारड्यातच झुकलाय, कारण ही सगळ्यांची जी मतं आहेत ती मनसेला मिळालीत. आणि त्यातल्या त्यात बाळा नांदगावकर साहेब आपले पाय त्यांचा तुम्ही पाहिला असेल तरीही प्रचार करत होते व्हीलचेअरवर बसून, आणि ते कुठेतरी मला असं वाटतं ना की पाहता मित्रांनो बाळा नांदगावकर साहेब हे मला असं वाटतं निश्चित निवडून येणार. आता हे जी मी नावं सांगतो मित्रांनो ही निश्चित निवडून येणारच, ही नावं मी तुम्हाला सांगतोय, हे मी तुम्हाला ना चॅलेंज देऊन सांगतो. चौथी सीट मला असं वाटतं मित्रांनो अविनाश दादा. आता ही अविनाश दादा ही जी सीट आहे ना मित्रांनो, मला असं वाटतं शंभर टक्के ती ही निवडून येणार आहे. एवढा जोर लावला मित्रांनो ठाण्यामध्ये. आणि त्यातल्या त्यात काल आपले शर्मिला वहिनी म्हणजे राजसाहेबांचे वाईफ हे देखील तिकडे गेले होते, माहोल खूप चांगला होता. आणि शेवटी अविनाश जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी जी प्रचाराची जी शेवट जी आहे ती maharashtra गीताने केली. आणि एक बोलतात एक महाराष्ट्राची संस्कृती मित्रांनो Manse या पक्षामध्ये आपल्याला दिसते. आणि त्यातल्या त्यात लोकांची कामं भरपूर अविनाश दादांनी केली. शेवटच्या वेळेला त्यांना पंच्याहत्तर हजार मतं होती आणि त्यातल्या त्यात थोडी मतं काही कमी पडली होती, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा तेच सांगतो, फरक पडणार आणि ते मतं आपल्याला परत मिळणार, ती ठाण्यात ही परिस्थिती आहे. म्हणून त्यातल्या त्यात अविनाश दादा देखील आपले निवडून येणार. हे आपले चार सीट कन्फर्म आहेत. आता पाचव्या सीटवर येतो मित्रांनो आपले संदीप देशपांडे. ही वरळीची सीट अत्यंत महत्त्वाची, सर्वांचे लक्ष लागून आहे, कारण मित्रांनो समोर आहेत आदित्य साहेब ठाकरे.
आता मित्रांनो प्रत्येकाला माहिती आहे यांची भूमिका काँग्रेस बरोबर सगळी गेलेली आणि त्या गोष्टी, कारण असं आहे की एक बोलू शकतो संदीप दादाला थोडा संधी आहे पण नाही, पण मला असं वाटतंय, जे मला वाटतं ते मी तुम्हाला सांगतो. आणि मनामध्ये कुठेतरी जास्त प्रमाणात वाटतंय संदीप दादाची सीट येईल, कुठेतरी कमी वाटतंय की नाही येणार, काय ह्यांचं गचा राजकारण आहे. आणि दोन हजार एकोणीसला आपण तिकडे उमेदवार दिला नव्हता, आपले खूप मतं तिकडे आहेत वरळीत आणि आपण उमेदवार दिला नव्हता, त्याच्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की बोलतात ना मनसेची मतं ती शिवसेना पडली म्हणून त्यांना आदित्य ठाकरेला सत्तर ऐंशी हजार काहीतरी मतं पडली होती. पण आत्ताचं राजकारण वेगळं आहे, आत्ताचं सगळं गणित वेगळं आहे, त्याच्यामुळे ती आदित्य ठाकरेंची मतं खाली येणार आहे एवढं शंभर टक्के, आणि त्यात मनसेच्याच मतं भर पडेल. आणि मनसेची मतं मला असं वाटतं तिकडे चाळीस बेचाळीस हजार मनसेची मतं आहेत ऑलरेडी, आणि त्यातल्या त्यात ऐंशी हजार आदित्य ठाकरेंची मतं, आणि त्यात असं पाहिलं तर मला असं वाटतं की भरपूर बी जे पीचे देखील आपल्याला समर्थक तिकडे किंवा मग शिवसेनेचे नाराज लोक देखील उमेदवार आहेत ते मतं करणार आणि देणार. आणि दुसरी म्हणजे भरपूर लोकांनी मदत दिली असतील, तर त्या अंदाजावरून मला असं वाटतंय संदीप दादा येऊ शकतो, पण मला थोडंसं प्रश्नचिन्ह वाटतंय जे आहे ते क्लिअर. तुम्हाला राग येत असेल का ते, पण मला असं वाटतंय कुठेतरी वरळीचं, कारण समोर आदित्य साहेब आहेत, तर थोडंसं तिकडे आपण बोलू शकतो प्रश्नचिन्ह. त्याच्या पुढची सीट मला कन्फर्म अशी वाटते ना मित्रांनो, माझ्या मनातून असं वाटतंय मयुरेश वांजळे. मयुरेश वांजळे का निवडून येणार, कारण मित्रांनो आपले वांजळे साहेब तिथे आमदार होते ऑलरेडी आणि लोकांच्या मनामध्ये वांजळे साहेब आहेत आणि त्यांचा मुलगा कुठेतरी उभा राहतो म्हणून लोकांनाही माहिती आहे की मयुरेश वांजळेचं काम काय होतं. आणि बोलता पोटनिवडणूक लागून मग नंतर तिकडे बी जे पीची सत्ता आली. पण मित्रांनो मला असं वाटतंय की आत्ता मयुरेश वांजळे हे त्यांना पाहून लोकांनी मतदान केलं असेल वांजळे साहेबांना, वा वांजळे साहेबांचा मुलगा म्हणून, आणि मला मनात कुठेतरी असं वाटतंय मयुरेश वांजळेंची सीट देखील कन्फर्म येणार. पुढची सीट पाहिली तर मला असं वाटतं नाशिकची जवळजवळ एक सीट येईल असं शक्यता आहे, कारण नाशिकची कामं आपण केलेले आहेत आणि नाशिकचे लोक देखील त्यांना देखील ऑप्शन नव्हता, पर्याय नव्हता, त्याच्यामुळे नाशिककरांना कुठेतरी एक बोलतात ना की चूक झाली त्यांच्याकडून असं वाटून त्यांनी मतदान केलं असणार. एक नाशिकची सीट मला वाटते येऊ शकते. आता जवळजवळ मी तुम्हाला हे सांगितलं सहा सात सीटा ज्या आहेत ते लोकांच्या मनात देखील लोकांना माहिती आहे, हे सहा सात सीटा कन्फर्म आहेत. त्यातल्या त्यात मित्रांनो आत्ता जे एकोणीस नंतरचं जे राजकारण झालं आहे त्याच्यामध्ये एक बोलता प्रत्येक विभाग असा आहे असं नाही, मी आता मी माझा स्वतःचा विभाग जो आहे तिथे देखील मी पाहिलं तर भरपूर लोकांनी आमचे जे उमेदवार आहे वीरेंद्र जाधव यांना मतदान केलं आहे, तुफान मतदान झालं आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, पहिल्यांदा असा मनसेचा माहोल होता आमच्या गोरेगावमध्ये की एक बोलतात ना की समोरच्यांना असं वाटत स्पर्ध बोलतात ना आधी Manse स्पर्धेतच नाही अशी चित्र असायचे, पण ह्या वेळेला घाबरले आहेत लोक सगळे मनसेला. आणि Manse यावेळेला पुन्हा मला असं वाटतं माझ्या आजूबाजूला जिकडे वर्सोवा विधानसभा असेल, आमचे संदेश देसाई साहेब, आमचे वीरेनभाई साहेब, या लोकांच्या ज्या सीटा आहेत त्यांनी खूप मेहनत केली मित्रांनो, मी माझ्या डोळ्याने पाहिलं त्याच्यामुळे सांगतो. आणि त्यांची मुलाखत देखील मी घेतली आणि त्यांचे जे बोलतात ना लोकांपर्यंत ह्या वेळेला पोचणं हे खूप चांगल्या पद्धतीने होतं. आणि एक बोलतात समोरचा एक मी आता नाव नाही घेणार आहे एक कार्यकर्ता, भाजपचा आमचा इकडचा, भरपूर लोक, मी दोन चार शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून ऐकलं की Manse पहिल्यांदा बोलतात ना कोपऱ्या कोपऱ्या पोहोचली. आणि तुम्हाला माहिती आहे Manse मित्रांनो पैसे वाटत नाही आणि त्यातल्या आता बिना पैसे वाटता Manse पोहोचते याचा खूप मला आनंद आहे. आपली सत्ता येईल त्याच्यानंतर आपण पोहोचूच, कारण ह्यांच्या सत्ता होत्या येऊन गेल्या त्याच्यामुळे पोहोचले, पण आपण सत्ता नसताना कुठेतरी कोपऱ्या कोपऱ्या पोहोचतोय ही खूप मोठी काय बोलतात ना की आपल्यासाठी पावती आहे की जिंकण्याची. आणि जिंकण्याची संधी आपल्याला नक्कीच आपण लढणार आणि जिंकणार हे ठाम मनाशी ठरवूनच उतरलो होतो. तर त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं प्रत्येकाला विजय निश्चित आहे. आत्ता पण सांगू शकत नाही काय परिस्थिती होऊ शकते, कारण मित्रांनो हे राजकारण आत्ताचं जे आहे चालू आहे आणि ही निवडणूक आहे त्यातल्या त्यात कोणी सांगू शकत नाही. Manse मी जसं तुम्हाला सांगितलं कितीही पन्नासही येऊ शकतात, वीसही येऊ शकतात, तीसही येऊ शकतात, पण मला असा अंदाज आहे मित्रांनो की दोन आकडे आपण नक्कीच पार करू, म्हणजेच दहा अकरा बारा समथिंग जे काय असेल, मग पन्नासही असेल, पण दोन आकडे आपण निश्चित पार करू यावेळेला मला असं वाटतंय. आणि त्यानंतर मित्रांनो आपण मग कुठे जायचं, महायुतीबरोबर जायचं की महाआघाडीबरोबर जायचं, सर्वस्वी राजसाहेबांचा निर्णय आणि ते जे निर्णय घेतील ते आपल्याला मान्य असणार आहे, मान्य असायलाच हवं, कारण मित्रांनो जे असेल ते महाराष्ट्राच्या हिताचं असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मनसेच्या कुठल्या सीटा येतील हे मला कमेंटमध्ये सांगा, कारण मलाही आता मी तेवढा हे केलं नसेल कदाचित तुम्हाला असं वाटतं अरे नाही भाई ही पण सीट तू बोललास नाही, अरे ती पण सीट येऊ शकते तू बोललास नाही, भरपूर काय काय. आता मी एक दोन तीन तरुण पण आपल्या इथे उभे आहेत, ते बोलतात तडफदार नेतृत्व आहेत, तर त्यांच्याही पुण्यामध्ये आहे किंवा चांदवलीमध्ये आहे, त्यांच्याही सीटा येऊ शकतात मला असं वाटतंय. कारण मित्रांनो लोकांना आता तरुणांची गरज आहे आणि मनसेचे भरपूर बोलतात ना उमेदवार जे आहेत ते आत्तापर्यंत नवोदित आहेत आणि त्यातल्या त्या नवोदितांना संधी देणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं आता चित्र आहे. तर मला असं वाटतं कुठेतरी ह्या लोकांना संधी मिळेल आणि आपण त्यांना संधी दिली आहे मला असं वाटतं. आज ह्या वेळेला मतदारांचं मी विशेष कौतुक करतो, आभार मानतो की बऱ्यापैकी मतं ह्या वेळेला मतदारांनी दिली. आता ती मतं मला असं वाटतं भरपूर लोकं बोलली, त्यांच्या मनात दिसत होतं मला असं की नोटालाच आम्ही मतदान करणार, नोटालाच मतदान करणार, पण एक पर्याय दिसत होतं त्यांना, त्यामुळे हे नोटाची मतं आता मनसेला गेले तेवढं शंभर टक्के. आणि आपला निकाल तर आता तेवीस तारखेला कळेलच. तेवीस तारखेच्या निकालानंतर आपण कुठे जायचं काय करायचं राजसाहेब ठरवतील जसं मी तुम्हाला सांगितलं. पण मित्रांनो मला असं वाटतं की आपण कुठेतरी बोलतात ना जो निर्णय असेल त्याच्यावर कुठेतरी नाराज न होता महाराष्ट्राचा हिताचा निर्णय असेल असा समजून आपण त्याला ॲक्सेप्ट करूयात, असं मी तुम्हाला वारंवार सांगतो, आताही सांगतो. आणि तुम्हाला काय वाटतं मनसेचे कुठले आमदार येऊ शकतात निवडून, मला कमेंटमध्ये सांगा. मी कदाचित विसरलो असेल तर मी तुमची माफी मागतो की तो तो असं होईल कदाचित, मला शंभर टक्के माहिती आहे. काही लोक कमेंटमध्ये शिव्याही घालतात मित्रांनो, आपल्या राजसाहेबांना एकाने शिवी घातली होती, त्याची कमेंट मी पिन पण करून ठेवलं, तर मला कुठला व्हिडिओ तर माहीत नाही. पण मित्रांनो आपल्या असे व्हिडिओजला सपोर्ट करा. आपले तुम्ही अजून हे व्हिडिओज पाहतायत, बाकीचे अजून व्हिडिओ पाहिले नसेल तेही पहा, कारण राजसाहेबांचा जितका प्रचार प्रसार होईल, मनसेचा जितका प्रचार प्रसार माझ्याकडून होईल, मराठी बोलू चॅनलकडून मी करत जाईल. आणि मित्रांनो फक्त तुमची जी साथ आहे जशी लाभली आहे मला तशी लाभू दे, फक्त एवढंच बोलेल. आणि पुढचा व्हिडिओ कशावर तुम्हाला हवा आहे ते मला कमेंटमध्ये क तेही सांगू शकता. कोणता उमेदवार निवडून येईल आपला मनसेचा हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय maharashtra.